गणरायाच्या आगमनाला शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत आणि या शेवटच्या दिवसातला हा रविवार आणि या रविवारच्या सुट्टीच्या दिवशी सजावटीसाठी आहे ते मोठ्या संख्येने अ, नागरिक आहेत ते बाहेर आलेले पाहायला मिळत आहेत, कारण की हा शेवटच्या रविवारी बाप्पांच्या खरेदीसाठी हे सगळे नागरिक आलेले आहेत. अ, बाप्पांच्या सजावटीसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे हार, अ, फुलं यावेळेस वेगळी पाहायला मिळत आहे. पूजेच्या साहित्याच्या अ, दुकानातली ही सगळी गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. लालबाग परळ अ, ह्या भागातली सगळी लोक आहेत ती या ठिकाणी आले आहेत. आपल्याबरोबर काही अ, नागरिक आलेले आहेत खरेदीसाठी, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. अ, बा, तू बाप्पांच्या सजावटीचं साहित्य घ्यायला आलेला, बघ काय सांगशील?
हे काय कंटी घ्यायला आलोय, बिग बाळी घ्यायला आलोय बस. आणि पुढे आता जाणार आहे अजून खरेदी करायला.
अ, नक्कीच
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही खरेदीची लगबग आहे ती पाहायला मिळते. अ, मोठ्या संख्येने ही गर्दी अ, सगळे लागलेली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे हार असतील, मणे असतील, मुकुट असेल, हे सर्व अ, या ठिकाणी घ्यायला आलेले हे सगळे नागरिक आहेत ते पाहायला मिळतात. आपण अ, काही जण आपण त्यांच्याकडून देखील आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, काकी, तुम्ही अ, खरेदीला आलेला आहात, बाप्पांचे शेवटचा रविवार आहे, अ, कसं बघताय, खरेदी झाली आहे का, कुठल्या टप्प्यात आहे?
आता जस्ट आम्ही आलोय, अ- अ- अर्धा तास झालाय. खूप गर्दी आहे आणि असे गणपती म्हणजे चाललेले आहेत अ, म- याच्यामध्ये खूप म्हणजे बघत बघत आम्ही असं मस्त एकदम अ, सगळ्याचा आनंद घेत चाललोय. शॉपिंग करायला सुरुवात होते आमची आता.
अ, तू देखील आलेली आहेस, काय वाटतं एकंदरीत बाप्पांसाठी यावेळेस काय मागशील?
अं, मम्मी स्पेशली गावाला येऊ दे एवढंच पाहिजे. एवढंच, नथिंग, सगळं आहे.
हे सगळं काय आहे आणि ही बाप्पांच्या शेवटच्या टप्प्यातली खरेदीसाठी आहे, ते पूजेचे सगळं साहित्य वगैरे घेण्यासाठी आहे ते नागरिक मोठ्या संख्येने लालबाग परळ या भागामध्ये आलेले पाहायला मिळतात. व्हिडिओ अरविंद सह गणेश कवडे, Saam TV मराठी, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.